समाजसेवा असेल किंवा कुठलंही एखादं समस्या असेल, त्या समस्येच्या निराकरणासाठी निश्चितचपणे हळूहळू का असेना आपल्यामध्ये नेतृत्व गुण हे विकसित होत आहे. आजचे जे काही मोठे अभिनेते अभिनेत्री आहेत ते सर्वप्रथम या छोट्या व्यासपीठामधूनच, NSS या शिबिरातूनच ते घडत गेलेले दिसून येतात. तर या शिबिरातून आपण निश्चितचपणे काहीतरी घेऊन या ठिकाणून जात आहोत. यानंतर या जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय सरदेशमुख सर यांना मी अशी विनंती करतो की या प्रसंगी आपण मनोगत व्यक्त करावं.
आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे, जे आदरणीय व्यासपीठ, सर्व शिक्षकवृंद आणि विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या श्रीपतरायवाडी या छोट्याशा गावामध्ये तुम्ही जो हा कॅम्प आयोजित केला, या कॅम्पचा एकच उद्देश आहे, तुम्ही केलेली श्रमदान, सर्व मुली एकत्र येऊन आणि विशेष म्हणजे महिला मुली असल्यामुळं मुलं आणि मुली, मागच्या याच्या अगोदर एकदा यशवंतराव चव्हाण महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी इथं एक कॅम्प केला होता. मुलं मुली दोन्ही होते, त्यांनी देखील चांगलं कार्य केलं होतं आणि तुम्ही देखील चांगलं काम केलं, सगळ्या गावाची साफसफाई केली, तसेच तुम्ही बंधाऱ्यातला गाळ काढला. या अशा कार्यक्रम या शिबिरातून सर्वांगीण विकास होत असतो आणि आपले कलागुण जे आहेत आपल्यातले ते इथं मांडण्याची देखील संधी मिळत असते. त्यामुळे अशा शिबिरातून जास्तीत जास्त विद्यार्थिनींनी सहभाग घ्यायला पाहिजे आणि आपल्या कलागुणाचा विकास करून घेतला पाहिजे. आणि असे जर तुम्ही कॉलेज लेवलवरही असलं तरी पण आपण ग्रामीण भागात जाऊन आपण इथं आलात, स्वयंपाक केला, स्वयं म्हणजे आपापल्याला स्वयंपाकाचं तर नॉलेज सगळ्याला असतंच, परंतु इथं येऊन तुम्ही स्वतः आपल्या आपल्या हातानं स्वयंपाक करून खाणं, श्रमदान करणं, अशा कार्यक्रमातून ही सामाजिक कार्य आहे आणि अशा कार्यक्रमातून तुम्हाला भरपूर काही तुमच्या कॉलेजमधल्या सर्व लेक्चरर स्टाफने वेगवेगळ्या प्रकारचे व्याख्याने दिले असे आणि त्यातून भरपूर अशी माहिती तुम्हाला मिळाली आणि त्याचा फायदा आपल्या जीवनासाठी होणार असतो. त्यामुळं अशा कार्यक्रमातून सहभाग घेतलेला, नोंदवलेला खूप छान असतं. मी माझे एवढे दोन शब्द बोलून
सन्माननीय व्यासपीठ, आमच्या गावच्या सरपंच आणि विद्यार्थी मित्रांनो, प्रथमतः तुमच्या कॉलेजचे आणि विद्यार्थ्यांचे तसेच शिक्षक वर्गांचे मनपूर्वक आभार मानतो की या शिबिरासाठी आमचं गाव योग्य मानलं आणि आमच्या इथं तुम्ही हा कॅम्प ठेवला, त्याबद्दल सर्व स्टाफचे आणि तुमच्या कॉलेजचे मनपूर्वक आभार मानतो. दुसरी गोष्ट अशी आहे, गावाच्या संदर्भात गाव अगदी छोटंसं आहे, 99% पूर्ण शेती करणारे आहेत आणि प्रत्येकाला शेतीत काम करावंच लागतं, आमच्या पर्याय नाही. मजुरांची संख्या खूप कमी आहे, त्याच्यामुळं सरपंच असो, मेंबर असो, कोणीही असो, नोकरी एखादे थोडेफार नोकरी आहेत त्यांना पण शेतात काम करावंच लागतं. त्याच्यामुळं या पिरियडमध्ये खंत एवढीच वाटली की तुम्ही 5-7 दिवस असून की आम्हाला 100% तुमच्यामध्ये सहभाग घेता आला नाही, कारण काही कारणास्तव, कारण हा पिरियडच असा आहे, शेतात भरपूर काम आहे, लाईटचं व्यवस्थापन अगदी चुकीचं आहे, ती शेतकऱ्यामुळची मोठी समस्या आहे. त्याच्यामुळं ह्या अडचणींना एकतर तिकडलं सोडावं तर इकडलं गॅप पडायला लागला आणि तिकडलं नाही केलं तर मागून कष्ट केलेले त्याला बाजूला सारता येईना गेलं. त्याच्यामुळं तुमच्याकडे थोडा वेळ देता आला नाही, त्याबद्दल परत एकदा खंत हे करतो. गाव अगदी छोटंसं आहे, 1000-1100 लोकसंख्या आहे आणि 500-700 मतदान आहे. निसर्गानं गावाच्या बाबतीत भरपूर दिलेलं आहे आणि लोकही सर्वसाधारण शांत आहेत. त्याच्यामुळं जे तुम्ही 5-7 दिवस आलात, जे मार्गदर्शन केलं त्याच्यात एवढा आम्हाला सहभाग घेता आला नाही. पण इथून पुढे जर भविष्यात कधी आणखी टायमिंग थोडा चेंज करून जर कधी तुमचा कॅमेरा आला तर आम्ही नक्कीच 100% सहभाग घेऊ. पुढच्या वेळेस अगदी 100% यशस्वी काम करण्यामध्ये आमचाही हातभार लागेल. दुसरी गोष्ट अशी, कॅम्प कशासाठी ठेवायचा, विद्यार्थी दशेत काय ह्याच्या मागचा उद्देश काय, सरकारला काय त्यांचे पैसे खर्च करायचे आणि शिक्षकांना काम लावायचं असंही नसेल, पण त्याच्या मागे काय उद्देश असेल, त्यांचा उद्देश शक्यतो ग्रामीण आपला भारत देश तर बहुतांश ग्रामीण भागामध्ये विभागलेला आहे आणि शहरी भागातल्या कॉलेजमधल्या मुलांनाही ग्रामीण भागाची ओळख व्हावी आणि ग्रामीण भागात कसे लोक जीवन जगतात, त्यांचे काय दैनंदिन आहे हे समजून घेण्याचा काय गव्हर्नमेंटचा असेल त्याचाही थोडा विचार करून तुम्ही त्याचाही थोडा लाभ घ्यावा. आणि परत एकदा सर्वांनी मला इथं बोलवलं, माझा सत्कार केला, त्याच्याबद्दल ग्रामपंचायत कार्यालय श्रीपतरायवाडी आणि गावाच्या वतीनं परत एकदा मनपूर्वक आभार मानून मी माझे दोन शब्द संपवतो.